Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. बालाखेड तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ ईसापुर धरणातून पैनगंगेचे पाणी सोडण्यात आल्यामुळे अतोनात नुकसान झाले, शेतकरी संतापले.
बापू हो, आणि हे जे एवढं पाणी आलं याला 100% ईसापूर धरण प्रशासन जबाबदार आहे. जवळपास 15 ते 20 दिवसाखाली आम्ही मागणी केली होती की साहेब, धरणाचे गेट सोडा. 99% गेट, 99% पाणी झालं तरी प्रशासनानं पाणी सोडलं नाही. आणि ज्या वेळेस 100% धरण भरलं, नदी दुथडी वाहत होती, वरून पावसाच्या धारा चालू होत्या, त्या दिवशी या हरामखोर प्रशासनानं, धरण प्रशासनानं धरणाचे 13 गेट 1.5 मीटरनं सोडून आमच्यासारख्या शेतकऱ्याचं 100% नुकसान केलं आणि याला 100% धरण प्रशासन जिम्मेदार आहे. कोणताही लोकप्रतिनिधीनं पहिल्यांदा सांगितलं नाही, कोणत्या प्रशासनानं दखल घेतलं नाही. यायला वाटलं आले फुकटचे, सोडायले फेसबुकवर पोस्ट, तवा हसले. अरे गदडे हो, तवा तुम्ही हसले, मात्र आता आम्हाला रडाव लागायलं रे, आम्हाला रडाव लागायलं तुमच्या ह्या नाकर्तेपणामुळं. तवा जर नियोजन केलं असलं, 100% नियोजन लावून जर पाण्याची विल्हेवाट लावली असली तर आज हे जे दिसायला उग्र रूप, मी म्हणलो पैनगंगेचा नंगा नाच नाही बापू, हे पैनगंगेचा नंगा नाच नाही, या धरणवाल्यानं पैनगंगेला नंगा नाच करण्यास भाग पाडलं आणि आमच्यासारख्या हजारो शेतकऱ्याचं आज देशोधडीला लावण्याचं काम या धरण प्रशासनानं केलं. एवढंच बोलतो माय बाप हो, आता जास्त बोलणं येईना झालं, कारण पाण्यात सोयाबीन हाय की सोयाबीन मध्ये पाणी हाय हे आम्हालाच कळना झालं. बस, जय जवान जय किसान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.